नमस्कार. उन्हाळा सुरू झाला की आपण आहारामध्ये थंड पदार्थांचा समावेश जास्त करत असतो. दही ताक हे पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाल्ले जातात. तर आज आपण मातीच्या भांड्यामध्ये अतिशय स्वादिष्ट अशी दह्याची कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी बघा इथे मी 2 वाट्या दही घेतलेलं आहे. कढीसाठी दही थोडंसं आंबट घ्यावं. त्यानंतर 3 ते 4 चमचे बेसन पीठ, पाव टीस्पून हळद घालायची आणि बेसन पीठ आणि दही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या असतात त्या पूर्णपणे मोडल्या गेल्या पाहिजे. छान स्मूथ अशी पेस्ट त्याची आपल्याला करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने रईने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, परंतु असं रईने पारंपरिक पद्धतीने केल्यावर आपल्या कढीची चव अजूनच जास्त छान येते. आता 1 ते 1.5 ग्लास यामध्ये पाणी घालायचं, याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं घालायचं. पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. मिरची आणि लसूण कट करून घालण्यापेक्षा या पद्धतीने जर आपण असं वाटण केलं तर कढीला अजून जास्त छान चवदार चव येते. आता कढी आपण मातीच्या भांड्यात बनवतोय, त्यामुळे गॅसवर मातीचं भांडं ठेवलेलं आहे. 2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर तयार करून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालायचं. 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवर परतून घ्यायचं. जेव्हाही आपण मातीच्या भांड्यामध्ये कुठलाही पदार्थ बनवतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता दही आणि बेसन पिठाचं आपण जे बॅटर बनवलं होतं ते घालायचं आणि गरज वाटली तर अर्धा ते 1 ग्लास यामध्ये पाणी घालायचं. कढी तुम्हाला कितपत घट्ट किंवा मग कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी घालू शकतो. तर बघा या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्या कढीची असायला हवी. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता सुरुवातीला रईनेच आपल्याला कढीला जोपर्यंत छान उकळी येत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. कढी आपण कंटिन्युअसली अशी हलवत राहिली तर कढी आपली अजिबात फुटत नाही, छान एकसंध अशी आपली कढी तयार होते. तर साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर बघा या ठिकाणी कढीला छान उकळी आलेली आहे. 5 ते 6 मिनिटं आपली कढी मस्त अशी शिजलेली आहे. तर या ठिकाणी बघा आपली मस्त अशी चमचमीत कढी तयार झालेली आहे. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये ही कढी नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने जर तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये कढी बनवली तर तुमच्या आईच्या हातच्या कढीच्या नक्की तुम्हाला आठवण होईल. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.